नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बटाटा आणि पोह्याचं cutlet. तर cutlet सर्वजणच बनवतात, मी त्यात थोडासा बदल केला आहे की मी त्यात ना पावभाजीचा मसाला घालून हे cutlet बनवणार आहे. चला तर आपण त्याची recipe बघूया. त्याआधी आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी पातळ पोहे आहेत ते दोन वाटी घेतले आहेत. नंतर हे दोन बटाटे आहेत, एका बटाट्यासाठी एक वाटी पोहे. इथे मी शिमला मिरची घेतली आहे, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, लाल तिखट, पावभाजी मसाला, हळद, चाट मसाला, जिऱ्याची पूड, धण्याची पूड, चवीसाठी मीठ. तर चला आता आपण recipe ला सुरुवात करूया. तर मी इथे एक चाळण घेतली आहे, त्या चाळणीमध्ये आपण हे पोहे ओतूया. पातळ पोहे असल्यामुळे आपण रनिंग वॉटरने धुया. एका चमच्याने हे आपण असे वर करूया, म्हणजे मिक्स करून घेऊया की जेणेकरून सगळीकडे पाणी लागलं आहे की नाही ते बघूया. तर थोडे कोरडे आहेत, मी अजून अजून पाणी लागत आहे, म्हणजे एवढा एक तांब्या पूर्ण पाणी ह्या पोह्यांच्यासाठी मी वापरला आहे. तर आपले पोहे छान पाण्याने भिजले आहेत. आता मी याला एक साईडला ठेवते आणि आपण पुढची प्रोसेस करूया. तर या इथं मी एक ताट आणि एक किसणी घेतली आहे, त्यावर आपण हे जे शिजवून घेतलेले बटाटे आहेत ते खिसून घेऊया. म्हणजे आपल्या किस बटाटा किसल्यामुळे आपल्या कटलेटला छान असं कोटिंग तयार होईल. तर आपले बटाटे किसून झाले आहेत. तर दोन बटाट्यांचा हा असा खीस तयार झाला आहे. बटाट्याच्या खिसामध्ये आपण हे जे भिजवून घेतलेले पोहे आहेत ते घालूया. तर मी सगळे पोहे घेते. आता ह्याच्यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालूया. इथं बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालूया. तर मी इथं अर्ध टोमॅटो आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आणि एक छोटीशी शिमला मिरची घेतलेली. नंतर आता आपण कोथिंबीर घालूया. हे आता आपण एका बाजूला करूया आणि ह्यामध्ये जिरं, धन्याची पूड, चाट मसाला हे सगळे मसाले घालूया. तर ही मी अर्धा अर्धा चमचा आणि चाट मसाला पाव चमचा घेतलेला आणि एक पोह्याचा चमचा, हे पोह्याचा चमचा मी इथं पावभाजी मसाला अर्धा चमचा लाल तिखट, हे जास्त तिखट आहे म्हणून, आणि पाव चमचा हळद घेतली आहे, तर तेही मी यामध्ये घालते. व आता आपण मीठ घालूया चवीनुसार.
आणि आता हे सर्व जिन्नस आहेत ते आपण एकजीव म्हणजे याला व्यवस्थित मळून घेऊया, पोहे, बटाटा आणि ह्या सर्व भाज्या. आपला घट्ट असा आता गोळा तयार झाला आहे. तर आता आपण याचे cutlet तयार करायला घेऊया. तर इथं असं तळ हाताला तेल लावून घेऊया आणि ह्या कणकेचे छोटे छोटे असे गोळे तोडूया. तर याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून तुम्हाला पाहिजे अशा आकारात तुम्ही करून घेऊ शकता. तर इथं आपलं एक cutlet तयार झालं आहे. आता आपण दुसऱ्या शेपमध्ये दुसरं cutlet तयार करूया. तर मी याला असा गोल आकार देते. फक्त याला वर चिरा जाऊन देऊ नका, नाहीतर तेल आतमध्ये जाण्याची दाट शक्यता असते. तर आपला अजून एक आकार तयार झालेला आहे. चला तर मी आता सर्व गोळे तयार करून घेते. तर आपले सर्व cutlet म्हणजे आपले तयार झाले आहेत. तर आता इथं तेलही कडलं आहे. तर आपण आता cutlet तळून घेऊया. चला तर आता आपण cutlet तळून घेऊया. तर याचे पूर्ण बुंबुडे बंद होतोपर्यंत आपण ह्याला अजिबात हलवायचं नाहीये. तर याचे बऱ्यापैकी बुंबुडे कमी झाले आहेत. आता आपण याला पलटी मारूया, कारण आता ह्याच्यावरची आपण बघू शकतोय की कांदा आहे तो थोडासा काळपट दिसत आहे, टोमॅटो लालच राहिला आहे तेवढं. चला तर आपले cutlet तयार झाले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किती छान दिसत आहेत cutlet. तर आता मी हे एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर घेतले आहेत आणि ह्यामध्ये आता आपण हे काढूया. तर आता राहिलेले जे cutlet आहेत तेही आपण तळून घेऊया. तर आपले cutlet तयार झाले आहेत. तर ही recipe तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.